जय शिवराय. आपल्या सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रामध्ये पूरजन्य परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये माझा शेतकरी राजा कशा पद्धतीनं जगतो हे आपण सगळेजण पाहत आहोत. परंतु माझा शेतकरी राजा संकटामध्ये असताना राज्यकर्त्यांना मात्र विनंती आहे, आपण मात्र या ठिकाणी त्याचा अंत पाहू नका, त्याच्या व्यथा या ठिकाणी समजून घेण्याचा प्लीज आपण प्रयत्न करा. आणि तुम्ही म्हणताय की आम्ही आमचा एक महिन्याचा पगार आम्ही शेतकऱ्यांसाठी देतोय, तर शेतकऱ्यांना तुमचा एक महिन्याचा काय एक वर्षाचा सुद्धा पगार नकोय. परंतु ज्या पद्धतीनं पंजाब सरकारनं हेक्टरी 50,000 रुपयाची मदत जाहीर केली आहे, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राला साजेल अशी रक्कम आणि शेतकऱ्याला त्या रकमेमध्ये काहीतरी झालं पाहिजे अशा पद्धतीची रक्कम या ठिकाणी आपण जाहीर करावी. त्यासाठी तुम्ही पंचनामे असतील किंवा या गोष्टीच्या भानगडीत पडू नका. पूर्ण महाराष्ट्र पाणीमय झालेला आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाणी शिरलंय, लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय, लोकांचे खाण्याच्या सुद्धा म्हणजे खाण्याची सुद्धा या ठिकाणी वांदे झालेले आहेत. या प्रकारची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. मग अशा परिस्थितीमध्ये या मायबाप सरकारला विनंती आहे, तुम्हीच आमच्यासाठी या ठिकाणी आशेचं किरण आहे तुम्ही. आणि आमचे अजितदादा पवार काय म्हणतायत की या ठिकाणी सगळं सोंग आणता येतं पण पैशाचं सोंग आणता येत नाही. दादा तसं नसतं, फक्त शेतकऱ्यासाठीच पैशाचं सोंग आणता येत नाही का? तुम्हाला बाकीच्या गोष्टीसाठी तुमच्या निवडणुका लढवण्यासाठी तुम्हाला पैशाचं सोंग आणता येतं आणि उद्योगपत्यांचं कर्ज माफ करण्यासाठी तुम्हाला पैशाचं सोंग आणता येतं, परंतु गोरगरीब गरजवंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न असेल किंवा त्यांना या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करत असताना त्यांना जी करावी लागणारी मदत आहे त्यावेळेस मात्र या ठिकाणी तुम्हाला पैशाचं सोंग आठवतो. अजितदादा असं चालणार नाही. तुम्ही या राज्याचे पालन करते आहात, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे असे वेळ काढूपणा काढू नका आणि शेतकऱ्यावर केलेली मदत शेतकरी आयुष्यभर विसरू शकत नसतो. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, हीच ती योग्य वेळ आहे. तुम्ही जे नेहमी सांगतात ना, तुमच्या याच्यामध्ये लिहिलं असतं जाहीरनाम्यामध्ये, आम्ही शेतकऱ्यासाठी काम करणारं सरकार आहोत, आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो आणि शेतकऱ्यांसाठी जे भले जरी मोठे जाहीरनामे दिलेले असतात ना, ते जाहीरनामे आज उघडण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे तुम्ही अंत पाहू नका, बिलकुल कोणत्याही विना अटी शर्त न टाकता ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंतची हेक्टरी मदत या ठिकाणी आपण जाहीर करणं गरजेचं आहे. फडणवीस साहेब, आम्ही राजकारण करणार नाहीत, राजकारण करणारे वेगळे आहेत, पण ज्यावेळेस तुम्हाला कुणीतरी घेरतं, शेतकरी असतो तो ज्यावेळेस त्याच्या व्यथा मांडण्याचा प्रयत्न करत असतो, तर फडणवीस साहेब त्यांच्या ॲटलिस्ट ऐकून घ्या ना. राजकारण करणारे वेगळे असतात, त्यामुळे शेतकरी बिलकुल राजकारण करणार नाही. तुम्ही आज जाहीर करा ना, शेतकऱ्यांना आम्ही हेक्टरी 50,000 रुपये या ठिकाणी मदत जाहीर करतोय आणि ती मदत सुद्धा या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पडेल, ही भूमिका तुम्ही जाहीर करा. शेतकरी तुम्हाला हार घालायला येतील साहेब, ते राजकारणाचा प्रश्नच बाजूला राहिला, ते तुमच्या या ठिकाणी तुमच्या गळ्यामध्ये या ठिकाणी हार घालतील, ही ताकद शेतकऱ्यांमध्ये आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे दुःख फडणवीस साहेब तुमच्याकडनं सुद्धा खूप अपेक्षा आहेत की तुम्ही या ठिकाणी निश्चितच त्या शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेऊन लवकरात लवकर तात्काळ मदत कशी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल यासाठी आपण प्रयत्न करावा. तसंच सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, तुम्हाला सुद्धा विनंती आहे, तुम्हाला सुद्धा शेतकऱ्यांचे प्रश्न माहिती आहेत, शेतकऱ्यांच्या व्यथा माहिती आहेत, त्यामुळे तुम्ही तिघंजण एकत्र बसा आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय लवकरात लवकर घ्या. आणि त्याचबरोबर जे भाऊ आपले पुरामध्ये अडकलेले आहेत, ज्यांना आज मदतीची गरज आहे, जे जे कोणी सक्षम आहेत मदत करू शकण्यासाठी, तर आपण या ठिकाणी निश्चितच मदत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा. खरंच खूप आज काही ओमराजे निंबाळकर सारखे खासदार असतील, खरंच त्यांचं मनापासून कौतुक करतो. ज्यावेळेस शेतकऱ्यांना गरज पडली तर पुरामध्ये शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला. त्याचबरोबर आपले सुरेश अण्णा धस असतील, त्यांनी सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हेलिकॉप्टर आणून त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न केला. असे खूप सारे राजकारणी आहेत, त्यांनी सुद्धा प्रत्यक्ष ग्राउंडवरती जाऊन या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतात. आणि बरेचसे आमदार खासदार आहेत की ज्यांनी सुद्धा प्रत्यक्ष स्थळाला जाऊन भेट देऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना, पण हे फोटो सेशन नाही चालणार साहेब. फक्त फोटो सेशन शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन त्यांना फोटो काढून हे करून नाही चालणार. डायरेक्ट तुम्ही आवाज उठवायला पाहिजे, तुम्ही तुमच्या मंत्र्यांना फोन लावायला पाहिजे की साहेब शेतकऱ्यांच्या व्यथा खूप मोठ्या आहेत, त्यांना मदत तात्काळ मिळणं गरजेचं आहे. ही भूमिका तुमची या ठिकाणी असली पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे मोठे सदन आहेत, व्यापारी असतील, मोठे मोठे शेतकरी असतील आणि जे कोणी पुरामध्ये अडकलेले शेतकरी आहेत ज्यांना आज मदतीची गरज आहे तात्काळ, तर त्या मदतीची गरज आपण निश्चितच या ठिकाणी केली पाहिजे. ज्याच्यामध्ये हॉटेल भाग्यश्रीचे सर्वे सर्वा त्यांनी सुद्धा या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर आमचे स्नेही विठ्ठल कांगणे सर यांनी सुद्धा या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न केला. ज्यांना ज्या पद्धतीची मदत करणं शक्य होईल त्या पद्धतीची मदत करावी. आणि शेतकऱ्यांना सुद्धा विनंती आहे, भावांनो प्लीज आपण आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. हा संकटाचा काल आहे आणि या संकटाच्या कालावधीमध्ये आपण खचून न जाता मोठ्या धैर्यानं, मोठ्या ताकदीनं आपण सगळ्यांनी या ठिकाणी या संकटाला समोरं जायचं आहे, सामोरं जायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण जेव्हा शेतामध्ये आपले गुरंढोरं अडकले असतील तर त्यांच्या चाऱ्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी एक आपण 10-5 जणांमध्ये एक व्यक्ती तिथं ठेवावा दरवेळेस, जेणेकरून तुम्हाला गावामध्ये आल्यानंतर पुरा नदीला पाणी आल्यानंतर पलीकडे जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता नसतो आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही त्या जनावरासाठी आपण त्यांना चारा पाणी करण्यासाठी आपण त्या नदीमधनं या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतो आणि याच्यामध्ये बऱ्याचशा दुर्घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, प्लीज आपण आपल्या जीवाची सुद्धा या ठिकाणी काळजी घ्या, खचून जाऊ नका. हा काल काही खूप मोठा नाही, हे संकट सुद्धा 100% निघून जाणार आहे. त्यामुळं कुणीही चुकीचा निर्णय घेऊ नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.